सर प्लीज माझ्या सुट्ट्या तुम्ही कॅन्सल करू नका, वाणीने विनंती केली. तुझ्या सुट्ट्या कॅन्सल होणार नाहीत वाणी, अजून 2 दिवस उरलेत, 2 दिवस काम कर आणि मग घरी जा. हे ऐकून वाणी आनंदाने त्यांच्या कॅबिनमधून बाहेर पडली. वाणी जाताच त्रिभुवनजींचा चेहरा गंभीर झाला. त्यांनी आपल्या मुलाला आधीच सांगितलं होतं की त्याची इच्छा असेल तर तो वाणीशी लग्न करू शकतो, पण विक्रांतला ना लग्न करायचं होतं ना तिला दूर पाठवायचं होतं, फक्त तिला आपल्या जवळ ठेवायचं होतं. त्रिभुवनजी विक्रांतला आपल्या कॅबिनमध्ये बोलावतात. कॅबिनचं दार ओपन करत विक्रांत आत आला आणि म्हणाला, डॅड, जर तुम्ही वाणीबद्दल बोलणार असाल तर मी आधीच सांगितलं आहे, ती माझी असिस्टंट आहे, तिच्याशी संबंधित प्रत्येक निर्णय मी घेईन. त्यावर त्रिभुवनजी अत्यंत गंभीर स्वरात म्हणाले, तुझ्यासाठी दुसरा असिस्टंट मिळाला आहे आणि वाणी परवा इथून जाणार आहे. मी तिला सुट्टी दिलेली नाही डॅड. सध्या तर मी तिला सुट्टीच नाही, डिसमिस देखील केलं आहे, त्रिभुवनजी शांतपणे म्हणाले. हे ऐकताच खुर्चीवर बसलेला विक्रांत संतापून टेबलावर हात आपटत उभा राहिला. त्रिभुवनजी पुढे म्हणाले, हो विक्रांत, मी तिला डिसमिस केलं आहे. मला माहीत आहे तुम्ही हे सगळं का करत आहात, पण तुम्ही मला तिच्यापासून दूर ठेवू शकत नाही. विक्रांत तावातावाने म्हणाला. तिला त्रास देऊ नकोस, तिला खरंच आनंदित पाहायचं असेल तर तिला तिच्या आईबाबांकडे जाऊ दे, त्रिभुवनजी समजावण्याचा प्रयत्न करत म्हणाले. आणि मग माझं काय? विक्रांत रागाने म्हणत कॅबिनमधून बाहेर जायला लागला. विक्रांत, त्रिभुवनजींनी त्याला हाक मारली, जर तू माझे ऑर्डर फॉलो केले नाहीस तर मला तुझ्याविरुद्ध ॲक्शन घ्यावी लागेल. बॉस मी आहे, तुला माझे ऑर्डर फॉलो करावेच लागतील. दाराजवळ पोहोचलेला विक्रांत वळून म्हणाला, डॅड, सगळं काम मीच हाताळतो, तुम्हीच का नाही राजीनामा देत? खरं तर तुम्हाला डिसमिस होण्याची गरज आहे. विक्रांत पुन्हा आत येत म्हणाला. त्रिभुवनजी हसत म्हणाले, तू फक्त काम हँडल करतोस, पण माझं काम आहे तुला हँडल करणं आणि ते तुझ्या कामापेक्षा जास्त अवघड आहे. हे ऐकताच विक्रांत संतापाने बाहेर निघून गेला. त्रिभुवनजी खरंच या ऑफिसमध्ये टिकून होते ते फक्त या बेलगाम मुलामुळे. काम तर ते नावापुरतंच करत होते. त्यांना ठाऊक होतं की विक्रांत फार रागीट आहे आणि नकळत लोकांशी वैर धरतो, त्यामुळे त्याच्या चुका सुधारण्यासाठीच ते रोज ऑफिसमध्ये येत. पण ते हे विसरले होते की विक्रांत आता वाणीला थांबवण्यासाठी काहीतरी नवा प्लॅन करणार आहे किंवा कदाचित प्लॅन तयारही झाला असेल. त्या दिवशी ऑफिसमधला एक स्टाफ मेंबर म्हणाला, यार आज फ्रायडे आहे आणि मंडेपासून तू नसणार, एक पार्टी तर झालीच पाहिजे. ठीक आहे, सर्वांना सांगा आजची पार्टी माझ्याकडून, वाणी हसत म्हणाली. तिने आपलं काम संपवलं. ऑफिस सुटल्यानंतर काही ऑफिस स्टाफसोबत ती रेस्टॉरंटला जाणार होती. ही बातमी विक्रांतलाही कळाली आणि त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. 2 दिवस ऑफिस बंद म्हणजे आजच वाणीचा लास्ट डे. त्याला वाणीवरही राग आला आणि त्रिभुवनजींवरही. तोही बाहेर पडला वाणीच्या पार्टीत बिनबुलाए मेहमान बनून, आणि तिला थांबवण्याचा प्लॅनही करायचा होता. अजूनपर्यंत वाणीच्या लग्नाबद्दल त्याला काहीच माहिती नव्हती.
इकडे वाणीने माया आणि बेलाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर दोघी आता ठीक होत्या. मायाचे वडील मिस्टर मल्होत्रा तिच्या शेजारी बसले होते. मायाने सांगितले की विक्रांतने आपल्या माणसांकडून तिच्यावर कसा टॉर्चर करवला होता. आपल्या मुलीचे अस्ताव्यस्त केस आणि तुटलेले दात पाहून मिस्टर मल्होत्रा आतल्या आत विक्रांतपासून बदला घेण्याचा प्लॅन तयार करू लागले. त्यांना माहीत होते की ते उघडपणे विक्रांतशी दुश्मनी ओढावून घेऊ शकत नाही, म्हणूनच त्यांनी असा डाव आखायचं ठरवलं की त्यांचं नाव कुठेही येणार नाही आणि त्यांचं कामही होईल. इथे वाणी आपल्या आणि मयूरच्या लग्नाच्या चर्चेनंतर आपल्या भविष्याचा प्लॅन करून बसली होती. तिने ठरवलं होतं की ती मयूरला सर्व सत्य सांगेल आणि मयूर तरीही लग्नासाठी तयार झाला तर ती आता मुंबईला कधीच परत येणार नाही. केरळमध्येच राहून ती आपलं नोकरीचं स्वप्न पूर्ण करेल. अशा प्रकारे ती मयूर आणि आपले आई वडील दोघांच्या जवळ राहू शकेल आणि जर मयूरने नकार दिला तरीही ती आता केरळमध्येच नोकरी करून आपल्या आई वडिलांसोबत राहून आनंदी राहणार होती. जास्त पगाराच्या लालसेपोटी मुंबईला आता तिला यायचे नव्हते आणि ह्याच कारणाने वाणीने आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना पार्टी दिली होती, कारण कदाचित त्यानंतर ती त्यांना पुन्हा कधी भेटणार नव्हती. शनिवारी ती इथून निघून जाणार होती. रविवारी तिने मयूरला सर्व काही सांगायचं ठरवलं होतं आणि जर सर्व काही ठीक राहिलं तर आजपासून 10 दिवसांनी तिचं लग्न मोठ्या थाटामाटात होणार होतं. ऑफिसचा स्टाफ वाणी जाण्यापूर्वी पार्टीची डिमांड करत होते, कारण कदाचित त्यांच्या आयुष्यात असं पहिल्यांदाच घडत होतं की कोणाला 6 महिन्याची सुट्टी मिळत होती आणि त्यानंतर पुन्हा जॉईन करण्याचं ऑफरही. आपल्या सर्व फ्रेंड्सची संख्या मोजल्यानंतर वाणीला वाटलं की इतक्या लोकांना आपल्या घरी बोलावणं शक्य नाही, म्हणून तिने ऑफिस समोरील रेस्टॉरंटला फोन करून ते बुक केलं. आज संध्याकाळी तिथं फक्त तिचे मित्र जमणार होते. वाणीच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवणाऱ्या विक्रांतला ही माहिती आधीच मिळाली होती. तो आपल्या ऑफिसच्या रेस्ट रूममध्ये तयार होत होता, एक बिनबुलाया पाहुणा बनून पार्टीत जाण्यासाठी. इकडे वाणी सर्व फ्रेंड्स सोबत हॉटेलमध्ये पोहोचली. हॉटेल बलून्स आणि रिबीनने फार सुंदर सजवले होते. वाणी आपल्या फ्रेंडसोबत पार्टी एन्जॉय करत होती. तेवढ्यात त्यांच्यामध्ये एक ओळखीचा चेहरा दिसला आणि सगळे त्याच्याकडे पाहू लागले, कारण आज विक्रांत ज्या अंदाजात आला होता त्याला ऑफिसमध्ये कुणीच कधी असं पाहिलं नव्हतं. Black jeans, black T shirt, जेलने set केलेले केस, ब्लॅक डेनिम जॅकेट, एका हातात घड्याळ, दुसऱ्या हातात ब्रेसलेट आणि शर्टाच्या मध्यभागी अडकवलेले त्याचे सनग्लासेस. जसा विक्रांत रेस्टॉरंटच्या आत आला, संपूर्ण ऑफिस स्टाफ त्याला पाहून थक्क झाला. त्याला पाहून कुणी बोलू शकत नव्हतं की तो इतक्या मोठ्या कंपनीचा मालक आहे. सगळ्यांना पार्टी देतेस, पण मला कशी विसरलीस? विक्रांत आपल्या रुबाबात चालत पुढे येत वाणीकडे पाहत म्हणाला. नाही सर, मला वाटलं ही आम्हा एम्प्लॉईजची पार्टी आहे आणि तुम्ही बॉस आहात, येणार की नाही म्हणून नाही सांगितलं.
तू पार्टी देत असशील तर मी जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातून येऊ शकतो, असं म्हणत त्याने वाणीच्या हातातला ड्रिंकचा ग्लास आपल्या हातात घेतला. सर, हा माझा उष्टा ड्रिंक आहे, वाणी म्हणाली. काही हरकत नाही, तुझी फेअरवेल पार्टी आहे, एवढं तर चालतं, असं म्हणत विक्रांतने डोळा मारला. ते पाहून वाणी थोडी हैराण झाली. साधारण 1.5-2 तास चाललेल्या त्या पार्टीत विक्रांत वाणीच्या शेजारून क्षणभरही हलला नाही. वाणीला माहीत होते की ऑफिसमधले काही लोक तिच्या आणि विक्रांतच्या बाबतीत गॉसिप करतात, म्हणून ती थोडी अस्वस्थ होती. हळूहळू सगळे मित्र निघू लागले. वाणी आपला बिल पे करायला मॅनेजरकडे गेली. तिने कार्ड काढून काउंटरवर ठेवले तेव्हा मॅनेजर म्हणाला, मॅडम, पेमेंट झालं आहे. काय? मी तर केलं नाही अजून. हे आधीच पे झालं आहे, सांगतो कोणी पे केलंय ते, असं म्हणून तो कम्प्युटरमध्ये रेकॉर्ड तपासतो आणि म्हणतो, विक्रांत सिंग, त्यांच्याच कार्डने पेमेंट झालं आहे. वाणी मागे वळून पाहते तर विक्रांत एका टेबलवर बसून तिच्याकडे पाहत ग्लास उचलून चिअर्सचा इशारा करत होता. वाणीने डोळे घट्ट मिटून स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि विक्रांतकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून रेस्टॉरंटमधून बाहेर आली. तेवढ्यात तिला जाणवलं कोणीतरी तिच्या कमरेवर हात ठेवलाय. ती दचकून मागे वळली. गाडी घेऊन आलो आहे, चल बस, विक्रांत म्हणाला. सर, मी निघून जाईन, it's okay, वाणी म्हणाली. पण विक्रांतने तिचा हात पकडून तिला ओढत गाडीपर्यंत नेलं आणि आत बसवल्यानंतर म्हणाला, एकदा सरळ माझी गोष्ट ऐकलीस तर तुझीही मेहनत कमी होईल आणि माझीही. तो ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. वाणीला समजले होते आता विनवणी करून काही उपयोग नाही, कारण विक्रांत काही ऐकणार नाही. गाडी चालवत विक्रांत म्हणाला, खूप खुश असशील ना इथून जाण्याचा विचार करून? हो, मी खूप खुश आहे, वाणीने बाहेर पाहत उत्तर दिलं. आठवण नाही येणार इथल्या लोकांची? ज्यांच्यासोबत चांगल्या आठवणी आहेत त्यांची आठवण नक्की येईल. विक्रांत हसत तिच्याकडे पाहत म्हणाला, माझ्यासोबत कशा आठवणी आहेत तुझ्या? शेवटी मीच तो पहिला माणूस आहे ज्याने तुला स्पर्श केला आहे, असं म्हणत विक्रांत तिच्या हातावर हात ठेवणार होता, पण वाणीने हात दूर केला. विक्रांतने आपल्या रिकाम्या हाताची मूठ घट्ट करून हात परत आपल्याकडे घेतला. वाणी शांतपणे गाडीत बसून बाहेर पाहत होती तेव्हाच तिचा फोन वाजू लागला. वाणीला सध्या फोन बघायची अजिबात इच्छा नव्हती ना विक्रांत समोर काही बोलायचं होतं, म्हणून ती फोन वाजू देत शांत बसून राहिली. तुझा फोन वाजतोय, विक्रांत म्हणाला. काही होत नाही, मी नंतर बोलेन, वाणी तशीच बाहेर पाहत उत्तर देते. गाडीत पूर्ण शांतता होती. ना वाणी काही बोलत होती ना विक्रांत. थोड्या थोड्या वेळाने वाणीचा फोन वाजायचा आणि ती शांतता भंग व्हायची. वाणीने आपल्या बॅगमधून फोन काढला आणि त्याला सायलेंटवर करणार तेव्हाच विक्रांतनं तिच्या हातातून फोन हिसकावला आणि ते मिस कॉल पाहू लागला. स्क्रीनवर नाव झळकत होतं, मयूर. ते नाव पाहताच विक्रांतच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन क्षणात बदलले.
कारच्या टायरच्या घासण्याचा आवाज करत विक्रांतनं रस्त्याच्या कडेला कार थांबवली. फोनची स्क्रीन वाणीसमोर करत तो चिडक्या आवाजात म्हणाला, हा का एवढा मरतोय तुला फोन करायला? वाणी शांतपणे त्याच्या हातातून फोन घेत म्हणाली, फ्रेंड आहे, कदाचित हालचाल विचारायला फोन केला असेल. पण विक्रांतनं पुन्हा तिच्या हातून फोन खेचला. जेव्हा तू फोन उचलत नाहीयेस तेव्हा याला कळायला नको का? मग तरी पण हा वारंवार फोन का करतोय? वाणीचा संयम सुटला. सर, आपण माझे हजबंड नाही आहात जे अशा प्रकारे मला प्रश्न विचारताय. माझी स्वतःची पर्सनल लाईफ आहे. मी कधी विचारलंय का तुम्हाला की कोण का फोन करतं म्हणून? मी तुझं ऐकून घेतो याचा अर्थ असा नाही की तू मला काहीही बोलशील. ब्लॉक कर हा नंबर. तो अक्षरशः दहाडला. वाणी हैराणीने त्याच्याकडे पाहत राहिली. ती विचार करू लागली, हा कोण आहे जो तिला तिच्या बालमित्राचा नंबर ब्लॉक करायला सांगत आहे? तिच्या नजरेतली हैराणी ओळखत विक्रांत स्वतःच फोनवरील ब्लॉकचं बटन दाबू लागला. तेवढ्यात स्क्रीनवर एक मेसेज आला. आपल्या लग्नात तू काय घालशील, लेहंगा की साडी? मी आता एका ब्रायडल शोरूममध्ये आहे, लवकर सांग, आत्ताच ऑर्डर प्लेस करतो. हे पाहून विक्रांत अक्षरशः रागाने वेडा झाला. त्याने फोन खिशात ठेवला. वाणी फोन घेण्यासाठी पुढे आली तर त्याने बोट दाखवत कडक आवाजात सांगितलं, शांतपणे बस, इकडून हललीस तर ही कार आपल्या दोघांसकट सरळ पुढच्या दरीत घालीन. वाणीला विक्रांतच्या बोलण्यावर विश्वास होता की तो असं काही करू शकतो, कारण विक्रांत खरंच सायको होता. त्याला स्वतःच्या जीवाची किंमत नव्हती हे तिने अनेकदा पाहिलं होतं. तिला अजून मरायचं नव्हतं, तिला जगायचं होतं आपल्या आईवडिलांसाठी. म्हणून ती शांतपणे सीटवर बसून राहिली. तिला अजिबात कल्पना नव्हती की मयूरला काय बोलायचं होतं आणि आता काय मेसेज आला होता. विक्रांत एवढ्या वेगाने कार चालवत होता की वाणी सीटला जवळजवळ चिपकून होती. तिला फक्त एवढीच हैराणी वाटत होती की एक फोन कॉल आल्यावर विक्रांत एवढा हायपर का झालाय. तिला याची अजूनही कल्पना नव्हती की विक्रांतच्या बदललेल्या चेहऱ्यामागचं खरं कारण काही वेगळंच होतं. गाडी अखेर वाणीच्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये येऊन थांबली. दोघांनी दरवाजे उघडले आणि बाहेर उतरले. वाणी इथे गेली 3 वर्ष राहत होती. सगळे तिला खूप आदर आणि प्रेम देत, म्हणूनच ती इथे कोणताही तमाशा नको म्हणून शांतपणे लिफ्टकडे निघून गेली. तिनं विक्रांतला काहीही बोललं नाही ना स्वतःचा फोन परत मागितला. विक्रांत मात्र जणू आतमध्ये एखादा ज्वालामुखी दाबून बसल्यासारखा दिसत होता. वाणी दार उघडून आत आली तर विक्रांत पण तिच्या मागोमागच आत शिरला. तिने अजून चप्पलही काढली नव्हती तेवढ्यात विक्रांतनं दार जोरात आपटून बंद केलं आणि तिच्या बाजूला घट्ट पकडत तिला स्वतःकडे फिरवत म्हणाला, हा तुला का सारखा सारखा फोन करत आहे? त्याने तिचा हात इतक्या जोरात दाबला होता की तिला क्षणात समजलं की विक्रांत किती भडकला आहे, कारण फार क्वचितच तो तिला इतक्या जोरात पकडायचा.
ती हळू आवाजात म्हणाली. मी सांगितलं ना, मित्र आहे, काही बोलायचं असेल. गावात राहतो, आईबाबांची जबाबदारी त्याच्यावर असते, म्हणून कधी कधी फोन करत राहतो. खोटं, सरळ सरळ खोटं बोलतेस तू. मी तुमच्याशी का खोटं बोलेन? ती त्याच्या हातातून सुटण्याचा प्रयत्न करत होती, पण इतक्या ताकदवान मस्क्युलर विक्रांतपासून स्वतःला सोडवणं तिच्यासाठी अशक्य होतं. सर, तुम्ही मला हर्ट करत आहात, सोडा मला. तू हर्ट होतेस, मी हर्ट नाही होते का? दिसत नाहीये तुला मला किती त्रास होतोय? विक्रांत ओरडून म्हणाला. तुम्हाला कसला त्रास होतोय सर? आयुष्य तर तुम्ही माझा आधीच नरक करून टाकलं आहे. विक्रांत तिला जोरात ढकलत म्हणाला. मी नरक केलंय? असं काय केलंय मी? त्याच्या ढकलण्याने वाणी चार पावलं मागे सरकली आणि जाऊन भिंतीवर आपटली. ती इकडे तिकडे घाबरलेल्या नजरेने पाहू लागली. विक्रांतच्या नजरेत पाहायलाही तिची हिंमत होत नव्हती. तिला कळत नव्हतं विक्रांत इतका का रागवला आहे. ती तिथून लवकरात लवकर आपल्या बेडरूममध्ये जाऊन दरवाजा बंद करण्याचा विचार करत होती. बोल, लग्न करणार आहेस ना त्या मयूरशी? विक्रांतचे शब्द ऐकून वाणीला मोठा धक्का बसला. तिला समजत नव्हतं विक्रांतला हे कसं कळलं. तो दोन पावलं पुढे आला आणि हात मागे टाकून तिच्या मानेला धरत तिला जोरात स्वतःकडे ओढत म्हणाला, माझ्यासमोर मोठ्या मोठ्या गोष्टी करत होतीस तू. विक्रांत एक एक शब्द दात कचरत बोलत होता. तू मला सांगत होतीस की तू दुसऱ्या कोणाशी लग्न करण्याच्या लायकीची नाहीयेस. मी तुला कोणाच्या घरची इज्जत बनवण्याच्या लायकीचं सोडलं नाही आणि इथे माझ्या मागे मला धोका देण्याचा प्रयत्न करत आहेस. वाणी त्याच्या शब्दांनी हैराण होती, पण धोका हा शब्द ऐकताच ती विक्रांतला म्हणाली, काय धोका देत आहे मी तुम्हाला? कुठल्या धोक्याबद्दल बोलत आहात तुम्ही? मला सोडून जात आहेस आणि तिथे त्या गावठी मयूरशी लग्न करणार आहेस आणि म्हणतेस कुठला धोका? हे ऐकून वाणीने एकदम आपली सारी शक्ती एकवटवली आणि त्याला जोरात ढकलत म्हणाली, मी काय तुमची गर्लफ्रेंड आहे की बायको? कुठल्या हक्कानं म्हणताय तुम्हाला धोका दिला मी? हिंमत कशी झाली तुझी त्या मयूरशी लग्न करण्यासाठी हो बोलायची? विक्रांत पुन्हा वाणीजवळ आला आणि हाताला पकडून आपल्या जवळ खेचत म्हणाला. वाणी तळमळून स्वतःला त्याच्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न करत म्हणाली, मी तुमची प्रॉपर्टी नाही आहे सर. तुम्ही 6 महिन्यासाठी पैसे दिले होते, ते 6 महिने तुम्ही जिथं सांगितलं तिथं आले. मग पुन्हा का नाही करत आहेस तू ॲग्रीमेंट कंटिन्यू? का नाही राहत माझ्याजवळ आधीसारखी? कारण आता या घाणेरड्या नात्यात स्लट बनून नाही राहायचंय मला, जिथे प्रत्येक क्षणी मला वाटतं की मी कुणाच्या पैशांनी विकत घेतलेली भावली आहे. कोणी सांगितलं तुला हे? किती वेळा सांगितलंय हा शब्द तुझ्या तोंडात आला नाही पाहिजे. प्रॉब्लेम काय आहे तुला सांग मला. पैसे वाढवू, घर पाहिजे, गाडी पाहिजे, काय हवं आहे तुला? विक्रांत म्हणाला. वा सर, काय लॉजिक आहे. तुम्ही स्वतः मला स्लट बनवू शकता, पैसे देऊन माझ्या शरीराचा वापर करू शकता, पण मी स्वतःच्या तोंडाने स्वतःबद्दल काही बोलू शकत नाही.
तूच आली होतीस ना, फायदाही तर तुलाच झाला ना. पैसे दिले की नाही तुला नंतर? मजबुरी होती माझी. मला माझ्या आप्पांना वाचवायचं होतं. त्यावेळी माझ्या डोळ्यात माझ्या वडिलांचा जीव आणि माझी इज्जत यांच्यात वडिलांचा जीव जास्त महत्वाचा होता. पण आता तुम्ही जे बोलत आहात ते मी कधीच करणार नाही. विक्रांत तिचा हात सोडून तिच्या केसांना पकडून तिला स्वतःकडे फिरवत म्हणतो, एक गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेव, आज उद्या परवा कधीही लाईफमध्ये कुठल्याही माणसाशी तू लग्न नाही करू शकत. तुम्ही मला नाही थांबवू शकत सर. वाणीच्या डोळ्यात आता आग उसळली होती. आजपर्यंत ती विक्रांतला बऱ्याचदा घाबरली होती, पण आता ती त्याला घाबरणार नव्हती. प्रयत्न तर करून बघ, तुला कल्पनाही नाही मी काय काय करू शकतो, विक्रांत हसत म्हणाला. मला जाणूनही घ्यायचं नाही की तुम्ही काय करू शकता. सोडा सर, माझ्या घरातून निघा. बिलकुल नाही ना, मी या खोलीतून जाईन ना तुझ्या बेडरूममधून. आणि आज तर तुला उद्या उठण्याच्या लायकही ठेवणार नाही. वाणी पूर्णपणे घाबरली. विक्रांतच्या शब्दांनी तिने आतापर्यंत जमवलेली हिंमत मोडून गेली होती. तिने आपल्या केसांना सोडवण्याचा प्रयत्न केला, पण विक्रांत तिच्या केसांना सोडायला तयार नव्हता. एका हाताने तिचे केस पकडून त्याने आपल्या खिशातून वाणीचा मोबाईल काढून तिला म्हणाला, अनलॉक कर. नाही, मी नाही करणार. वाणी तिच्या दोन्ही हातांनी मागच्या बाजूला केस धरून विक्रांतचे हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती. विक्रांत तिचे केस सोडतो आणि तिचा हात पकडून मोबाईलवर ठेवतो. वाणी आपला हात खेचून घेते. त्या ओढाताणीत ती जमिनीवर बसते. विक्रांतने तिला आपल्या दोन्ही पायांमध्ये पकडून ठेवलं आणि शेवटी तो तिचा फोन अनलॉक करण्यात यशस्वी होतो. फोन उघडताच विक्रांत मेसेज बॉक्समध्ये जातो. एका मागून एक खूप सारे फोटो मयूरच्या मोबाईलवरून वाणीच्या मोबाईलवर येऊ लागले होते. मेसेजच्या बीपची आवाज वाणीलाही ऐकू येत होती. ती हैराण होऊन मोबाईलकडे पाहत होती. तिला मयूरवर रागही येत होता की जर ती उत्तर देत नाहीये तरी हा का एवढा मेसेज करत आहे. विक्रांत एका मागून एक सर्व फोटो डाउनलोड करत होता. नवरीचे कपडे, दागिने, बांगड्या, चपला, ओढणी, प्रत्येक गोष्टीचे फोटो या क्षणी मयूरने वाणीला पाठवले होते. आणि शेवटी एक मेसेज होता, लवकर सिलेक्ट करून पाठव, मी ऑर्डर देतो, मला वाट पाहवत नाहीये, लव्ह you यार, लवकर ये. हार्ट आणि किस इमोजी सोबत तो मेसेज संपलेला होता. वाणी तो मेसेज त्याच्यासोबत वाचत होती, कारण या क्षणी विक्रांत तिच्या अगदी जवळ होता. मुळात विक्रांतने फोन फक्त यासाठी घेतला होता की मयूरला कॉल करून सांगावं की तो वाणीला परत पाठवणार नाही. पण मेसेज पाहताच मोबाईल जोरात जमिनीवर आपटत तो ओरडला, लव्ह you, लग्न, वाट पाहवत नाहीये या हरामखोराला, आणि इकडे मी प्रत्येक क्षण तुझ्यासाठी तडपतोय हे तुला दिसत नाही का? वाणी कसं बसं स्वतःला त्याच्यापासून सोडवते आणि बेडरूमकडे धाव घेते. विक्रांत तिला पकडण्याचा प्रयत्न करतो आणि त्या झटापटीत वाणीने घातलेल्या फॉर्मल शर्टाचे बटणं तुटतात.
स्वतःला झाकण्यासाठी वाणी ताबडतोब सोफ्याच्या मागे लपते. ती पूर्णपणे सोफ्याच्या मागे लपलेली होती. फक्त तिचा चेहरा बाहेर होता आणि ती विक्रांतकडे पाहत होती. तो तिच्याकडे पाहून वेड्यासारखं हसत म्हणाला, काय लपवतेस माझ्यापासून? तुझं काहीही माझ्यापासून लपलेलं नाही, मग अशी नाटकं कशासाठी? वाणीला समजत नव्हतं या क्षणी कुठे जावं. बेडरूमच्या दरवाजात विक्रांत उभा होता आणि घराबाहेर या अवस्थेत ती जाऊ शकत नव्हती. ती मदतीसाठी आजूबाजूला नजर फिरवत होती आणि तिची नजर जमिनीवर पडलेल्या मोबाईलवर जाऊन थांबली. स्क्रीन अजूनही चालू होती. मोबाईल फुटलेला दिसत नव्हता. तिला वाटलं जर हा फोन मिळाला तर ती कुणाला तरी कॉल करू शकेल. अमर फार जवळ राहायचा आणि त्याचा नंबर तिच्या डायल लिस्टमध्ये नेहमी असायचा. तोच तिच्यासाठी शेवटचा आधार होता. त्यावेळी विक्रांत खुर्चीवर बसून आपल्या मोबाईलवर काहीतरी मेसेज टाईप करत होता. त्याचं लक्ष दुसरीकडे आहे हे पाहून वाणी हळूहळू दबकत तिच्या मोबाईलकडे जाऊ लागली. विक्रांत त्यावेळी आपल्या फोनवर त्रिभुवनजींसोबत चॅट करत होता. त्रिभुवनजी त्याला वारंवार कॉल करत होते, पण तो कॉल घेत नव्हता. म्हणून त्यांनी त्याला एक मेसेज पाठवून सांगितले की ताबडतोब घरी ये. त्यावर विक्रांतने आज येऊ शकत नाही असे उत्तर दिले. हे वाचून त्रिभुवनजींनी त्याला धमकी दिली, तू एका तासाच्या आत घरी नाही आलास तर माझी सगळी प्रॉपर्टी अनाथ आश्रमाला दान करून टाकीन. विक्रांत त्यांच्याशी चॅट करत असताना वाणीची नजर मोबाईलवर होती. फोन जवळ जाऊन मोबाईल हातात घेणार त्याआधीच विक्रांतने तिचे पाय धरून तिला जवळ ओढून घेतले. त्या क्षणी विक्रांत तिच्यावर झुकला होता आणि वाणी पूर्णपणे त्याच्या बॉडीखाली दबली होती. तिने घाबरून एका हाताने आपल्या शर्टाचा कॉलर सावरला आणि मान हलकेच नकारार्थी हलवली. तिच्या डोळ्यातल्या कोपऱ्यातून अश्रू वाहू लागले, जे कानाकडे आणि केसांमध्ये जात होते. ते अश्रू विक्रांतला स्पष्टपणे दिसत होते. तिचे अश्रू दगडाचं हृदय असलेल्या विक्रांतलाही त्रास देत होते. का असं म्हणत त्याने रागाने आपला हात तिच्या डोक्याजवळ जमिनीवर दोन वेळा आपटला. तो जितक्या वेळा का म्हणत होता तितक्या वेळा आपला हात जमिनीवर आपटत होता. का का तुला माझ्याजवळ येणं आवडत नाही, सांग मला, तो वारंवार विचारत होता. विक्रांतला आपल्या इतक्या जवळ पाहून वाणीने आपले डोळे घट्ट मिटून घेतले. तेवढ्यात दार नॉक करण्याचा आवाज आला. डोळे घट्ट मिटलेल्या वाणीने झटकन डोळे उघडले. विक्रांतला दिसले की तिच्या डोळ्यातून एक अश्रू वाहत केसांमध्ये हरवला. त्याची पकड सैल झाली. त्याने डोळे बंद केले आणि तिच्यावरून बाजूला होत शांत स्वरात म्हणाला, जा कपडे नीट कर. वाणी कपडे सावरत दाराकडे जाऊ लागली. तेवढ्यात विक्रांतने तिचा हात धरून तिला स्वतःकडे खेचत विचारले, या अवस्थेत बाहेर जाणार आहेस? मला मला वाणी पुढे काहीच बोलू शकली नाही. माझ्यासमोर लाजण्याची गरज नाही, तरीही स्वतःला माझ्यापासून लपवतेस आणि त्यांच्यासमोर अशीच जाशील तेव्हा लाज नाही वाटणार का?
वाणी काही न बोलता फक्त दाराकडे पाहत होती. आत जा आणि नीट कपडे घाल, असं म्हणत त्याने तिचा हात धरून तिला बेडरूमकडे ढकललं. ती पटकन आत गेली आणि दार बंद केलं. दार बंद करताच तिला जणू मोठं समाधान मिळालं. आता आपण सुरक्षित आहोत असं तिला वाटलं. तेव्हाच तिच्या मनात प्रश्न आला, या वेळेला दारावर कोण आलं असेल? इकडे विक्रांतने खोलीभोवती नजर टाकली. खाली पडलेल्या कुशन उचलून सोफ्यावर ठेवल्या. वाणीच्या चपला अस्ताव्यस्त पडल्या होत्या, त्या उचलून रॅकमध्ये ठेवल्या. मग तो दार उघडायला गेला. त्यावेळी कोण आलं असेल वाणीच्या घरी हे तुम्हाला पुढच्या भागात समजेल. तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. खरं सांगायचं तर तुमच्या कमेंट्स वाचून खूप छान वाटलं. दिलेल्या प्रेम आणि सपोर्टसाठी धन्यवाद. अशीच तुम्ही कमेंट करून मला सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.